नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता दहावीचा जो राहिलेला भाग आहे अर्थव्यवस्था आणि व्यवसाय, याच्यामध्ये आपण ब्राझीलचा बराचसा भाग पाहिला होता. ब्राझीलमधील मासेमारी व्यवसाय, खाणकाम व्यवसाय, शेती व्यवसाय आपण पाहिलं होतं आणि भारतातलं सुद्धा पाहिलं होतं. तर यातला आपण भारतातील मासेमारी व्यवसाय हा आपण प्रामुख्याने पाहणार आहोत की भारतामध्ये प्रामुख्याने खाऱ्या पाण्यातील मासेमारी आणि गोड्या पाण्यातील मासेमारी अशी दोन्ही पद्धतीने मासेमारी आपल्याकडे केली जाते. की भारताच्या अर्थव्यवस्थेत मासेमारी व्यवसायाची भूमिका महत्त्वाची आहे. की भारतामध्ये ह्या खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारीत भारत हा अग्रेसर असा देश आहे. एक आहारातील एक घटक, रोजगार निर्मिती, पोषण स्तर वाढवणे आणि परकीय चलन मिळवण्याकरता मत्स्य व्यवसायाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे माशांपासून तेल, खते, सौंदर्यप्रसाधने इत्यादीची निर्मिती केली जाते. की भारताला जर आपण पाहिलं की भारताला जवळजवळ एक 7500 किलोमीटरचा सागर किनारा लाभलेला आपण पाहिलेला आहे. जर आपण इथं पाहिलं तर हा जो सागरी किनारा आहे त्याचं जर अंतर पाहिलं तर 7500 किलोमीटर आहे आणि ब्राझीलचा विचार केला तर 7400 किलोमीटर आहे. आणि या किनाऱ्यालगत मासेमारी केली जाते. मग आपलं जर भारताचं जे किनारी राज्य आहेत, मग इथं पश्चिम बंगाल आहे, त्यानंतर ओडिसा आहे, मग खाली आंध्र प्रदेश, तामिळनाडू, इकडं केरळ, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रातील किनारपट्टी ह्या लोकांच्या सुद्धा आहारामध्ये मासे हा अतिशय महत्त्वाचा घटक असतो. आता मासेमारी भारतातला जर विचार केला तर याच्यामध्ये भारतामध्ये मासेमारीमध्ये मग अरबी समुद्रामध्ये वशी, बांगडा, बोंबील, सुरमई, पापलेट, झिंगे इत्यादी जलचर पकडले जातात. तर भारतातील मासेमारीच्या एकूण उत्पादनापैकी जर सागरी मासेमारी या व्यवसायाचा जर विचार केला आपण तर जवळजवळ 40% वाटा ह्या सागरी मासेमारीपासून भारताला उपलब्ध होतो आणि 60% जो उर्वरित राहिलेला भाग आहे तो गोड्या पाण्यातील मासेमारी यातून आपल्याला प्राप्त होतो. आणि भारतातील जर अरबी समुद्रातून हे जे जलचर पकडले जातात त्याच्यामध्ये प्रामुख्याने मग वशी असेल, बांगडा, बोंबील, नंतर सुरमई आहे, पापलेट, झिंगे इत्यादी जे जलचर आहेत ते अरबी समुद्रातून पकडले जातात. आणि बंगालच्या उपसागरामध्ये मग शेवंडे, लबी चकई की रावस इत्यादीसारखे जे जलचर आहेत ते मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पकडलेले पाहायला मिळतात.
हा झाला भारतातील मासेमारी व्यवसाय. की भारतातील मासेमारीच्या एकूण उत्पादनाचा जर विचार केला आपण तर गोड्या पाण्यातील वाटा जवळपास 60% आपल्याला पाहायला मिळतो. मग गोड्या पाण्यातील ही जी मासेमारी जी आहे ती प्रामुख्याने नद्या, ओढे, नंतर कालवे, जलाशय, तलाव, सरोवर इत्यादी मोठ्या प्रमाणावरती चालते. गोड्या पाण्यातील जे मासे आहेत मग त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत माशांचे प्रकार, तर कटला आहे, रोहू आहे, चोपडा आहे, हे जे आहेत ते गोड्या पाण्यातील प्रमुख मासे आहेत. आपण जर इथं ह्या आकृतीमध्ये जर पाहिलं तर इथं तुम्हाला लक्षात येईल ह्या वर्तुळामध्ये एक 60% जे उत्पादन आहे ते गोड्या पाण्यातील मासेमारीमध्ये आहे आणि सागरी मासेमारीमध्ये 40% आहे. त्यानंतर हे बघा, तुम्हाला इथं हे माशांचे प्रकार लक्षात येईल. अशा पद्धतीचा हा कटला आहे, हा रोहू मासा आहे आणि हा चोपडा मासा आहे. म्हणजे गोड्या पाण्यातील ही जी मासेमारी आहे मोठ्या प्रमाणावरती आपल्याला केलेली पाहायला मिळते. आता भारतातील खाणकाम व्यवसाय, जसं आपण ब्राझीलमधला खाणकाम व्यवसायाचा अभ्यास बघितला होता की जो खाणकाम व्यवसाय जसं तुम्ही पश्चिमेकडे जाल तिथं ह्या व्यवसायाचा विकास जो आहे तो आपल्याला अल्प प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. त्याची कारणंही आपण पाहिली होती मागच्या तासाला. आता भारतातील खाणकाम व्यवसाय जर विचार केला आपण इथं तर भारतामध्ये हा जे छोटं नागपूरचं पठार जे आहे, ह्या छोट्या नागपूर जे पठार आहे या पठाराला तुम्ही जर इथं आकृतीमध्ये पाहिलं तर इथं ह्या छोट्या नागपूरचा पठाराचा जो भाग आहे हा विविध खनिजांचे भांडार म्हणून ओळखला जातो. इथं मोठ्या प्रमाणावरती खाणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती चालतो. त्यानंतर पूर्व महाराष्ट्रामध्ये छत्तीसगडमधील कोरबा असेल किंवा महाराष्ट्राचा जो भाग आहे तिथं जर तुम्ही आकृतीमध्ये पाहिलं की हा छत्तीसगड आणि महाराष्ट्राचा पूर्व भाग या भागामध्ये कोळशाच्या खाणी आपल्याला सापडतात. त्यानंतर आसाममध्ये दिग्बोई, तुम्ही जर इथं पाहिलं आसाममध्ये दिग्बोई आहे आणि नंतर महाराष्ट्राजवळ अरबी समुद्रातील मुंबई हाय हे जर पाहिलं आणि आसाम गुजरातमधील कलोल कायर इथंच वरच्या भागामध्ये आहे आणि बंगालच्या उपसागरात गोदावरी नदीच्या मुखाशी इथं या भागामध्ये खनिज तेलाचे आपल्याला साठे मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. हे आसामकडला हा भाग, या भागामध्ये खनिज तेलाच्या विहिरी आहेत किंवा साठे सापडलेले आहेत. त्यानंतर राजस्थानमध्ये संगमरवर व आंध्र प्रदेशात कडप्पा येथे दगडाच्या खाणी आहेत. की तुम्ही जर इथं आपण मगाशी पाहिलं बंगालच्या उपसागरामध्ये गोदावरी नदीचं जे हे मुख आहे इथं आपल्याला इथंसुद्धा खनिज तेलाच्या विहिरी आपल्याला पाहायला मिळतात किंवा खनिज तेलाच्या विहिरी आपल्याला सापडतात. किंवा राजस्थानचा जो भाग आहे राजस्थानमध्ये मग आपल्याला मोठ्या प्रमाणावरती ज्या राजस्थानचा विचार केला तर इथं संगमरवर ह्या दगडाच्या मोठ्या प्रमाणावरती खाणी पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये मग कडप्पा हे जे दगडाचे प्रकार आहेत ते आपल्याला इथं पाहायला आपल्याला मिळतात. तर हा झाला भारतातील खाणकाम व्यवसाय, मासेमारी व्यवसाय किंवा शेती व्यवसाय हे आपण पाहिलेले आहेत. तर त्यानंतर ब्राझीलमधला शेती व्यवसायसुद्धा आपण पाहिलेला होता की ब्राझीलमधील जे किनारपट्टीमध्ये भाताचं पीक जे आहे या भागामध्ये घेतलं जातं, प्रामुख्याने अन्नधान्याची पिकं म्हणून इथं ओळखलं जातं या भागामध्ये. तर याच्यावरचे प्रश्नसुद्धा अशाच पद्धतीचे विचारले जातात. मासेमारीवरती सुद्धा टिपा द्या वगैरे असा प्रश्न येऊ शकतो. तर इथंसुद्धा तुम्हाला हे जे मासेमारी व्यवसायाचं क्षेत्र आहे ते तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. त्यानंतर किती टक्के वाटा जो आहे गोड्या पाण्यातील आहे, खाऱ्या पाण्यातील आहे, असा सुद्धा प्रश्न तिथं विचारला जाऊ शकतो. तर त्याची तयारी करणं फार गरजेचं आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये कोणते जलचर सापडतात, तुम्हाला जर टिपा द्यायला प्रश्न आला तर हे सगळे तुम्हाला तिथं नमूद करावं लागेल. त्यानंतर खाणकाम व्यवसायाचा जर विचार केला, खाणकाम व्यवसायामध्ये मग जर प्रामुख्याने आपण विचार केला तर मग भारतातील छोटा नागपूरचे पठार हे जे आहे की ऑब्जेक्टिव्हलामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो रिकाम्या जागी वगैरे की भारतातील डॅश डॅश पठार हे विविध खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. तर तुम्हाला ते छोटा नागपूरचे पठार हे उत्तर तिथं अपेक्षित आहे. त्यानंतर तो कुठं आहे हा भाग पण तिथं महत्त्वाचा आहे की कुठं हे छोटा नागपूरचे पठार पाहायला मिळतं. तुम्ही जर इथं आकृतीमध्ये पाहिलं तर तुम्हाला जरी नकाशामध्ये दाखवा हा प्रश्न आला तर या भागामध्ये तुम्हाला छोटा नागपूरचे पठार हा भाग तिथं दाखवता येणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं कोळशाच्या खाणी ज्या आहेत त्या कुठं आहेत बाबा, तर पूर्व महाराष्ट्र आणि इथं छत्तीसगडचा जो भाग घेतला आणि पूर्व महाराष्ट्राचा हा जर भाग घेतला तर या भागामध्ये कोरबा या भागामध्ये सुद्धा कोळशाच्या खाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर खनिज तेलाच्या विहिरी जर पाहिलं तर इथं आसाममध्ये आहे, नंतर गुजरातमधील कलाल आणि कोयाला आहे, त्यानंतर अरबी समुद्रामध्ये मुंबई आहे. हे ठिकाण पण दाखवा म्हणून जर परीक्षेमध्ये आपल्याला आलं तर तुम्हाला हे ठिकाण दाखवता आलं पाहिजे. तर त्यासाठी नकाशावरचे जे प्रश्न आहेत किंवा नकाशा वाचन करत असताना एक व्यवस्थित हे नकाशा वाचन करा, कुठला प्रदेश कुठं आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये म्हणजे संगमरवर, आंध्र प्रदेशाचा जर विचार केला तर इथं कडाप्पाच्या खाणी वगैरे आपल्याला इथं पाहायला मिळतील. तर सगळ्या राज्यांची नावं एकदा लिहून काढायची, तर तुम्हाला स्वाध्यायही दिला होता की नकाशा भरायचा आणि तुम्हाला वर्गामध्येही दररोज वेगवेगळे स्थानं दाखवा म्हणून सुद्धा आपण त्याची चर्चा करतच आहोत. तर प्रत्येकीने हे नकाशे भरायचे आहेत. तर पुढच्या तासाला आपण जो पुढचा राहिलेला भाग आहे तर तो भाग आपण पाहणार आहोत. पुढचा धडा एक राहिलेला, त्याचबरोबर आपण रिव्हिजनसुद्धा इथं घेणार आहोत. एका वाक्यात उत्तरे असतील, मोठे प्रश्न असतील तर त्याची एक चर्चा आपण इथं करूया एखाद्या तासाला, की जेणेकरून कशा पद्धतीचे प्रश्न पडतील हे तुम्हाला तिथं लक्षात येईल. तर आजच्या तासाला आपण एवढाच भाग पाहणार आहोत. पुढच्या तासाला जो राहिलेला भाग आहे तो आपण निश्चितपणे पाहणार आहोत. तर आज इथंच थांबूया. धन्यवाद.